काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्याचा आणि पश्चिम बंगालमध्ये होणारे हिंदूंवरील अन्याय अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ शुक्रवारी कोपरगावातील सकल हिंदू समाज आणि विविध हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यावेळी भारत माता की जय, जय श्रीराम, पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणांनी परिसर दणाणला होता. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे हिंदूंवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा देशभर निषेध व्यक्त करण्यात येत असून शुक्रवारी कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ सकल हिंदू समाज एकवटला. तेथून तहसील कार्यालय येथे पोहोचून निषेध सभा झाली. प्रारंभी पहलगाम येथे हल्ल्यात मृत्यू पावलेल्या तमाम भारतीयांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. शेवटी तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन देण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी कडक पोलीस बंदोबस्त तैनात केला होता.
आहे. आणि या भारतीय भारतीयांचा संताप जो अनावर झालेला आहे त्या भारतीयांच्या भावनांची दखल घेऊन भारत सरकारने एकदा या दहशतवादाचा संपूर्ण नायनाट केला पाहिजे. आणि हा दहशतवादाचा नायनाट जर करायचा असेल तर पाकिस्तानी प्रवृत्तींचा नायनाट झाला पाहिजे, पाकिस्तान देशावर सुद्धा हल्ला झाला पाहिजे. आणि याबाबत मोदी सरकारच्या पाठीशी सर्व पक्षीयच नव्हे भारतातली सगळी जनता निश्चितपणे मोदी सरकारच्या पाठीमागं उभी राहील. मोदी सरकारनं लवकरात लवकर या हल्ल्याची दखल घेऊन याला प्रत्युत्तर जोरदार पद्धतीने द्यावं अशी कोपरगाव तालुक्यातल्या व्यापारी महासंघाच्या वतीने मी मोदी सरकारला आवाहन करतो.
जी काही घटना झाली प्रत्येकाचं रक्त सळसळणारी आहे. आपल्या भारताच्या अगर पुराण काळापासूनची जर आपण हिस्ट्री पाहिली तर शंभर अपराध होईपर्यंत आम्ही दम काढलेला आहे. आता हा अपराध शंभरावा नाही, कदाचित हजारावाही अपराध असेल तरी आम्ही थांबलोय, आता थांबणार नाही. आता आम्ही जे काही आपले पंतप्रधान किंवा आपलं सैन्य जे काही निर्णय घेतील त्याला आपण सगळ्यांनी एकमुखाने पाठिंबा द्यायचा आहे, हो की नाही? या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीने मी एक विनंती मोदी साहेबांना करतो. मोदी साहेब, एक अकाउंट असं उघडा की ज्यामध्ये आम्ही नागरिक डायरेक्ट पैसे जमा करू शकू आमच्या मिलिटरीतल्या लढणाऱ्या आमच्या बंधूंकरता. तर त्यांच्यासाठी आम्ही एक नम्र निवेदन आपल्याला करतो, एक अकाउंट पाहिजे की जे डायरेक्ट पैसे जमा केलेले मिलिटरीच्या ताब्यात जातील, बाकी कुठेही नाही. आजकाल डिजिटलच्या जमान्यामध्ये आपण ते काम करू शकतोय. माझा तो एक विनंतीचा भाग मोदी साहेबांना आपल्या संपूर्ण सगळ्या मोर्चेकरांच्या आणि कोपरगाव समाजाच्या वतीने मी या ठिकाणी त्यांना विनंती करतो.
भरपूर वक्ते आहेत. संपूर्ण देशभर सर्व समाज, सर्व भारतीय आज पहलगामच्या घटनेचा निषेध करतायत. आपण बातम्या वाचतो, आपण कौतुक करतो. कोपरगाव शहरातही मोर्चे निघाले, निषेध झाला. ज्या ज्या मुस्लिम बांधवांनी या घटनेचा निषेध केला त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. मी आता एक क्लिप ऐकून आलो. झाकीर सय्यद ज्यांना इस्लाम मान्य नाही, जे हिंदू आहेत, जे काफीर आहेत, त्यांना दिसता क्षणी मारून टाका. कोपरगाव शहरातील मुस्लिम बांधवांना माझी विनंती राहील, तुम्हाला जर खरोखर जर तुम्हाला दुःख जर झालेलं असेल तर तुम्ही त्या झाकीर नाईकचा पहिल्यांदा निषेध करा. तुम्ही आम्हाला मूर्ख समजताय का? ज्या काश्मीरमध्ये आज सगळे काश्मीरी पंडित उठलेले आहेत, त्याच हरामखोर काश्मीरी लोकांनी वीस लाख काश्मीरी पंडितांना त्या ठिकाणी हाकलून दिलं. का कोपरगावमध्ये निषेध झाला नाही? का होतो निषेध? पुन्हा पुन्हा सांगतो, सर्व राजकीय पक्षांच्या सर्व नेत्यांनी कार्यकर्त्यांना सांगतो, मुस्लिम आपले दुश्मन नाही आहेत. जे प्रामाणिकपणे कष्ट करून पोट भरणारे, ज्यांच्या राष्ट्रावर प्रेम आहे ते मुस्लिम आमचेच आहेत. ज्यांच्या निष्ठा पाकिस्तानवर आहेत त्यांच्या राष्ट्रावर हाकलून दिलं पाहिजे. मत तर मला काय मत नको का? नगरपालिकेची निवडणूक जवळ आलेली असल्यामुळं कुठलाच नेता मुस्लिम म्हणायला तयार नाही. पाकिस्तानी दहशतवादी, अरे त्या दहशतवाद्यांना भारतातल्या पाठिंबा असल्यामुळं ते माजलेले आहेत. आपण कधी जागे होणार? आणि डॉक्टर आंबेडकरांनी आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलंय, त्याचा आपण फायदा घेतो. गल्लीमध्ये बसून काही टिंपट पुढारी मोदीजींना सल्ला देतात, असं करा तसं करा. अरे भडव्या, तुझ्या गावात तुझी हिंदू मुलगी बाहेर पळून गेली तेव्हा का गप्प बसला? का म्हणत नाही आपण? त्या काही डॉक्टर साहेब बोलले, आपल्या घरावरही पण आपण शांत बसणार आहे का? मुस्लिम मतांची काळजी करू नका. ज्या मुस्लिमांच्या राष्ट्रावर प्रेम आहे, जे मुस्लिम प्रामाणिक आहेत, जे कष्ट करणारे आहेत, ते तुम्हालाच मतं देतील, काळजी करू नका. किती वेळा आपण तेच तेच बोलायचं? या ठिकाणी मथुरे साहेब आहेत का? मथुरे साहेबांची आमची अनेक वेळा चर्चा झाली, त्यांनी कारवाई पण केल्या, पण आजही त्या संजय नगरमध्ये काही कापतायत. का राग येत नाही आपल्याला?
तर मथुरे साहेबांना माझी विनंती राहील की वारंवार गुन्हा करणाऱ्या या कसायांना तुम्ही तडीपार करा. तुम्ही जर त्यांना आठ दिवसात जर तडीपारच्या नोटिसा जर दिल्या नाही तर मथुरे साहेब तुम्हाला आम्हाला तडीपार करावं लागेल. पण कायद्याला जुमानायला तयार नाही, वारंवार तोच विषय. आणि सर्व धर्मांना धर्मगुरू आहेत, या ठिकाणी मोमीन खान सुद्धा आहेत. तर मौलानांना माझं भाषण ऐका, म्हणजे मौलानांना सांगा की दोन दोन तीन तीन लग्न झालेला, दोन दोन चार चार पोरं असलेला एक मुसलमान एका हिंदू मुलीला पळून देतो, त्याचं लग्न तुम्ही लावून देता, शरम वाटते का तुम्हाला? स्वतःला धार्मिक नेते म्हणवणारे तुम्ही, आणि आम्हाला फार प्रेम. मोमीन खाननी बोलावं तर मी कधी पण जायला तयार आहे शीर खोरमा खायला. पण आपल्या नेत्यांना कळत नाही, गोल टोप्या घालून चौकटीच्या शाली घेऊन का पुढे पुढे करता? हा, अरे या राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, मुस्लिमांना आदेश होता की भाजप आणि मित्र पक्षाला मतदान करू नका, तरी या राज्यामध्ये भाजप आणि मित्र पक्षाला प्रचंड बहुमत मिळालं. हिंदूंच्या मताची ताकद हिंदूंनी दाखवून दिली.
हा खरोखर हल्ला त्या व्यक्तींवर नव्हता, तर तो या भारत मातेवर होता. कारण त्यांना त्या ठिकाणी त्यांची जात विचारून त्यांच्यावर गोळ्या चालवलेल्या आहेत. त्यांचं आधार कार्ड, त्यांचं आयडेंटिफिकेशन करून त्यांच्यावर गोळ्या झाडलेल्या आहेत. एवढंच न करता त्यांच्या पॅन्टी काढून कुठे यांची सुनता तर नाही ना म्हणून त्यांच्यावर गोळ्या चालवलेल्या आहेत. मित्रांनो, आज खरोखर आपण या ठिकाणी पेटून उठून लाखोंच्या संख्येने या मोर्चात सामील व्हायला पाहिजे होतं, पण आपण हिंदूच बांगड्या घालून आपले दुकान, आपले व्यवहार, आपले घर तिकडे सांभाळतो आहे. पण खरोखर या ठिकाणी लाज वाटती का ज्या वेळेस लव जिहादमध्ये तुमची मुलगी ज्या वेळेस तिथं पकडून पळून जाते आणि त्याच्यासाठी ज्या वेळेस तुम्हाला आमच्या सारख्यांची आठवण होती, मी कमीत कमी भरपूर मुली या कोपरगाव शहरातल्या सोडवल्यात, पण त्या मुलींच्या कुटुंबातल्या सुद्धा आज एक जण सुद्धा इथं हजर नाही. फक्त आपण शेजारचं घर कधी पेटल याचा आनंद घेत असतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी जन्म घ्यावा, पण हा माझ्या घरात नाही, दुसऱ्याच्या घरात. अरे खरंय, तुझी आई किंवा तुझी बायको त्या मुलाला जन्म देणारे त्यांची लायकीच नाही छत्रपती शिवाजी महाराजांसारखा जन्म देणारा. ती मातोश्री फक्त आमची जिजाऊ होती. आणि मी या पाकिस्तानी लांड्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो, खरोखर विजयराव जे बोलले, देशप्रेमी मुस्लिम हे आमचे बंधू आहेत, पण त्यांना जर कोणी साथ देणार असेल तर निश्चितच ते आमच्या दृष्टीने लांडे आहेत.
म्हणून मित्रांनो, कुठेतरी आता जागा होण्याची वेळ आलेली आहे. आज ते सव्वीस कुटुंबावर वेळ आली, उद्या तुमच्या कुटुंबावर सुद्धा वेळ येऊ शकते. म्हणून आपण जागे व्हा. अजून काय आपण झोपलेलो आहोत. खरोखर जसं इस्रायलने केलं, त्यांच्या फक्त बाराशे मारलेत, पण पॅलेस्टाईनच्या जवळजवळ बारा लाख त्यांनी संपवलेले आहे. मी मोदी सरकारला आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करू इच्छितो की मोदी साहेब, आता तुमचाही वाद झालं, हे सर्जिकल स्ट्राईक आहे फ्री, हे तिकडेच त्याचे फोटो काढा आणि ते लोकांना दाखवा, याचं नाही. आमचे जर कधी सव्वीस मारले तर त्यांचे सव्वीस लाख तुम्ही मारा, आम्ही भारतीय तुमच्या बरोबर आहोत.
महिलांनी अक्षरशः त्या वेळेला स्वतःच्या कपाळावरच्या टिकल्या सुद्धा काढल्या. ही वेळ त्यांच्यावर आली. मला तरी वाटतं कोपरगावकरांना बरं आहे, आपलं कोपरगावचं कोणी पहलगामला नव्हतं, कोपरगावच्या महाराष्ट्रातील शेजारी पाजारी पुढे पहलगाम तयार व्हायला वेळ लागणार नाही. मला वाटतं पश्चिम बंगालच्या प्रोफेसरांनी जसं काय आजान पडून स्वतःला वाचवून घेतलं, त्याप्रमाणे मला वाटतं तुमच्यावर किंवा आपल्या घरच्यावर महिलावर ही वेळ येऊ नये, तर काहीतरी हे दोन चार शब्द तुम्हाला शिकण्याची वेळ येऊ नये किंवा आजान किंवा कलमा पडण्याची तुमच्यावर वेळ येऊ नये म्हणून तुम्हाला जर वाटत असेल तर या मोर्चात तुम्ही सामील व्हायला पाहिजे होतं, निषेध हा करायलाच पाहिजे होता. ही वेळ तुमच्यावर सुद्धा कधी येऊ शकते. तुम्ही आभार मानत असेल, बरं आहे माझं कुणी नातेवाईक पहलगामला नव्हतं, पण ही वेळ होईल. येण्याचे दिवस जवळजवळ दिसताय का का आपण कुठेतरी विचारच करत नाहीये. चांगला विचार करा बाबांनो, अजूनही तुमच्याकडे थोडा वेळ आहे. मी तर मोदीजींना विनंती करतो, पेट्रोल महाग करा, राशन महाग करा, आम्ही थोडी जळ सोसू, पण या पाकिस्तानचा आणि पाकिस्तान प्रेमी मुस्लिमांचा नायनाट हा तुम्ही पूर्णपणे नाश करा.
पहलगाममध्ये झालेल्या त्या भ्याड हल्ल्यामध्ये त्या नीच वृत्तीच्या नराधमांनी ज्यावेळेस पाशवी अत्याचार केले त्यावेळेस त्यांनी जात विचारली नाही बांधवांनो, त्यांनी आपला प्रांत विचारला नाही, तर त्यांनी फक्त धर्म विचारला, त्यांनी कलमा पढायला सांगितला. ज्याप्रमाणे कलमंदर भाऊ म्हटले की तुम्हाला अजान पाठ करायची वेळ येऊ नये, भगवद्गीतेचं विस्मरण करायची वेळ येऊ नये, भगवद्गीता विसरून जायची वेळ येऊ नये, तर त्यासाठी निदान सकल समाज ज्यावेळेस रस्त्यावर जमा होतो त्यावेळेस तरी निदान प्रत्येक घरातून एक व्यक्ती तरी बाहेर आला पाहिजे. पोट पाणी सगळ्यांना आहे, धंदे बिझनेस व्यवसाय सगळ्यांना करायचे आहेत, परंतु हे कोण निवारण करणार आहे? आज प्रत्येक जण उठून सरकारला काय करते की शिकवते, हे करा ते करा. अरे तुमच्यापासून सुरुवात, आपल्यापासून ज्यावेळेस आपण सुरुवात करू आणि ज्यावेळेस आपण या गोष्टी गोष्टींना सामोरे जायची तयारी ठेवू त्यावेळेसच आपलं संघटन कुठेतरी दिसणार आहे आणि आपली भीती या समोरच्या जात्यंधपणा करणाऱ्या या पाशवी वृत्तीच्या लोकांना आपल्याला वाटणार आहे.
मोदीजींनी जो आता निर्णय घेतला किंवा भारत सरकारने जो निर्णय घेतला पाणी अडवण्याचा, तर पाणी अडवण्यापेक्षा आता यांना पाणी पाजायची वेळ आलेली पाकिस्तान्यांना. तेव्हा मोदीजींना माझी विनंती राहील आपल्या सगळ्यांच्या वतीने की मोदीजी तुम्ही यांना आता पाणी पाजा, पाणी अडवू नका, त्यांना उपाशी पाजायचं धोरण ठेवू आणि त्यांचं सगळं उत्पन्न जे आहे ज्या शेतकऱ्यांना आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की काय आपण टी व्हीवर ऐकतोय सध्या, आणि ते अत्यंत भयानक कृत्य हे या अतिरेक्यांनी केलेलं आहे. परंतु त्यात एक समाधानाची बाब आहे की आपल्याकडे सगळेच मुस्लिम हे पाकिस्तान धार्जिणे नाही आहेत, परंतु त्यातल्या त्यात तिथे असणाऱ्या मुस्लिमांनी सुद्धा आपल्या या महिलांना बांधवांना मदतच केली. परंतु त्यांनाही एक एक माहिती आहे की आपला जर पर्यटन तिथे थांबलं तर त्यांनाही उपासमारीची वेळ येईल. त्यात कदाचित त्या भीतीने सुद्धा त्यांनी मदत केली की काय, ही एक शंका निर्माण होते. त्या मित्रांनो, बांधवांनो आणि भगिनींनो, मला एकच सांगायचं, कुठले आपण अतिरेकी विचार करतो परंतु तो अंमलात आणू शकत नाही, हे आपलं दुर्दैव आहे आणि हे सत्य आहे. सत्य आपण स्वीकारलं पाहिजे, हे माझं एक आपल्याला सांगणं आहे. मी या प्रसंगी I am एच्या वतीने, इंडियन मेडिकल असोसिएशन कोपरगाव, आमचे इतर डॉक्टर बंधू बसलेले आहेत, ते त्यांच्या व्यवसायात मग्न असतील कदाचित, परंतु रुग्णसेवा ही प्राथमिकता आहे, त्यामुळे त्यांना माफ करावं आपण सगळ्यांनी. आणि आपण मला या ठिकाणी जी संधी दिली दोन शब्द व्यक्त करण्याची, त्याबद्दल मी आपले धन्यवाद व्यक्त.